कराडचा सहभाग तो उघड झाला आहे आणि वाल्मिक कराड कोणामुळं पुढं आला तर धनंजय मुंडेमुळं पुढं आला.
मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा सहभाग स्पष्ट झाल्यानंतर धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा या मागणीनं जोर धरलाय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या शिर्डी येथील शिबिरात धनंजय मुंडे यांनी एंट्री घेत दंड थोपटत विरोधकांना थेट इशारा दिला होता. अजित पवार यांनीही धनंजय मुंडे यांची बाजू उचलून धरत एक प्रकारे त्यांचा राजीनामा घेण्याचा प्रश्नच उद्भवत नाही असे संकेत दिले होते. परंतु धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावरून आता अजित पवार गटामध्येच मोठी खदखद असल्याचं समोर आलंय. धनंजय मुंडे यांना अजितदादांनी दिलेल्या राजकीय अभयाबाबत माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनी नाराजी व्यक्त केली आहे. धनंजय मुंडे यांच्याकडे सातत्याने बीडचे पालकमंत्रीपद असल्यानंच जिल्ह्याची वाट लागली आहे. वाल्मिकला कोणी पोसलं? तो कुणाचा माणूस आहे? धनंजय मुंडे यांच्यामुळे तो मोठा झालाय. धनंजय मुंडे यांना बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद दिले नाही ही चांगली गोष्ट झाली, पण त्यांचं मंत्रीपद देखील काढून घ्यायला हवं. संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीड जिल्ह्याची बदनामी होतीये. जिल्ह्यातील अवैध धंदे, वाळू उपसा, राखेची अवैध वाहतूक, मटका या माध्यमातून होणारी प्रचंड आर्थिक उलाढाल चर्चेचा विषय ठरतीये. धनंजय मुंडे यांच्याकडे बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद असताना हे सगळे प्रकार घडले. हीच बाब आम्ही अजित पवार यांच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला. मुंडे यांना बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देऊ नका अशी विनंती आम्ही अजितदादांना केली होती. त्यांच्या मंत्रिपदाबाबतही विचार करावा असं आम्ही सुचवलं होतं. परंतु बीड जिल्ह्यातील जी परिस्थिती आम्हाला दिसते ती आमच्या पक्ष नेतृत्वाला दिसत नाही, अशी खंत प्रकाश सोळंके यांनी उघडपणे बोलून दाखवली आहे. त्यामुळे आता अजित पवार आणि पक्षश्रेष्ठी याकडे कशा प्रकारे पाहतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.